शिवद्रोही वाचाळवीर राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं, महाराष्ट्रामध्ये अत्यंत संतापाची लाट उभी राहिली. प्रचंड निषेध, विरोध आणि पोलिसात तक्रारी सुद्धा झाल्या. परंतु ब्राह्मण किती जरी असला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. आता सध्या पोलीस, सरकार आणि मुख्यमंत्री यांच्या लेखी राहुल सोलापूरकर हा श्रेष्ठ आहे. राहुल सोलापूरकरला वाचवलं जातंय. पुण्याचे पोलीस आयुक्त म्हणतात की राहुल सोलापूरकरने जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष गुन्हा घडलेला आहे असं दिसून येत नाही. याचा अर्थ पोलिसांनी तर क्लीन चिट देऊन टाकली. ती कुणाच्या आशीर्वादाने दिली असेल? ते थेट मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने. म्हणजे यांना शिवाजी महाराजांचा अवमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान यांना महत्वाचा वाटत नाही. यांना राहुल सोलापूरकर याच्यात अडकू नये याच्यासाठी सरकार प्रयत्न करतंय, हे सगळ्यात दुर्दैवी आहे. या घटनेचा, त्या वक्तव्याचा आणि राहुल सोलापूरकरला दिलेल्या क्लीन चिटचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक शिवप्रेमी म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो.